जाणीव ह्या संस्थेच्या तर्फे सुरू होणाऱ्या एका नव्या उपक्रमाचा शुभारंभ होत आहे. एक मे ह्या शुभ दिवशी. हा एक मे आपल्याला का साजरा करावा असा वाटतो, याचं कारण त्यासाठी फार मोठा संघर्ष करावा लागला, लढाई करावी लागली. महाराष्ट्राला मागून काहीच मिळत नाही. असा हा एक मेच्या दिवशी हा कार्यक्रम आयोजित करणारे माननीय शिवसेना नेते खासदार Arvind Sawant, श्री आमदार महेश सावंत, त्याचप्रमाणे दुधवडकर, अजय चौधरी, मिर्लेकर साहेब, राजकुमार बापना, सुधीर साळवी, किशोरीताई, सर्वच मान्यवर पदाधिकारी, बंधूंनो, भगिनींनो, तर अशा मोठ्या संघर्षातून, लढाईतून मिळवलेल्या महाराष्ट्राचा आजचा स्थापना दिन एक मे अनेकांची आठवण होऊ शकते. अनेकांच्या त्या रक्तसिंचनामुळे आपल्याला हे राज्य पाहायला मिळालं. त्या हुतात्म्यांच्या बद्दल आपण सर्वांना मनामध्ये कृतज्ञता आहेच. त्यांना आपण सर्वजण अभिवादन करू आणि कार्यक्रम पुढे नेऊ. तर हे झालं. त्याच वेळेला त्याच्यामध्ये काही नामांकित व्यक्तींनी, ज्यांना नररत्न म्हटलं पाहिजे, अशा व्यक्तींचं सुद्धा योगदान होतं. त्यापैकी एक चिंतामणराव देशमुख यांची आठवण होण्याचं कारण एकोणीसशे छप्पन्नमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मुंबई स्वतंत्र करण्याचा ठराव मंत्रिमंडळासमोर आणला. त्यावेळेला त्या ठरावाला चिंतामणराव देशमुख यांनी कडाडून विरोध केला आणि पंडित नेहरूंना तोंडावर सांगितलं, नागरी स्वातंत्र्याची गळचेपी करणारे तुम्ही हुकुमशाह आहात. पंडित नेहरू हे आंतरराष्ट्रीय पातळीवर आणि सर्वच देशामध्ये सगळ्यांचे कंठमणी होते. अशा नेहरूंना तोंडावर तुम्ही हुकुमशहा आहात असे बजावणारे चिंतामणराव देशमुख यांची आज आठवण करणं, मला असं वाटतं महाराष्ट्र धर्म आपल्या मनामध्ये जागा ठेवण्याचं हा एक उपाय आहे. ह्या चिंतामणरावांची आज आठवण होण्याचं दुसरं कारण असं, ते जरी देशाचे अर्थमंत्री झाले तरी त्यांची सुरुवात एक सरकारी अधिकारी म्हणून झालेली आहे. अर्थ विभागामध्ये त्यांनी काम केलं आणि रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर झाले. म्हणजे प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करताना नंतर त्यांना ती संधी मंत्री होण्याची मिळाली.
आणि म्हणून आजचा जो उपक्रम आहे की प्रशासकीय सेवांमध्ये मराठी तरुणांनी मोठ्या प्रमाणावर यावं, खरं तर आज हे सांगावं लागतंय, सांगावं लागतं. आपलं राज्य झालं तयार महाराष्ट्र, पण इथे जसं त्या काळामध्ये साहेब म्हणायचे की मुंबई महाराष्ट्रात आहे परंतु महाराष्ट्र मुंबईत नाही. आज पण काय परिस्थितीमध्ये किती फरक पडलाय मला माहिती नाही, पण तुम्ही जर वरिष्ठ पदांवरचे बघितलेत तर काय दिसतं त्याच्यामध्ये? राज्याचे मुख्य सचिव सौनिक, राज्याचे एम एम आर डी एचे commissioner Mukherjee, police commissioner Deven Bharti, महापालिकेमध्ये जे ॲडिशनल कमिशनर आहे त्याच्यामध्ये कोणी सैनी, कोणी शर्मा, कोणी काय, असे सगळे. म्हणजे त्यांच्या कर्तृत्वाबद्दल, क्षमतेबद्दल, बुद्धिमत्तेबद्दल त्यांचा अवमान नाही करायचा, पण आपण आपलं एवढं राज्य संघर्षातून मिळवलं तर ते चालवणं, त्याची प्रशासकीय यंत्रणा चालवणं हे आपल्याला जमत नाही मराठी माणसांना, की त्यासाठी हे इतरच लोकांना बोलवावं लागणार कायम. तर ती पदं घेण्याची क्षमता हे आपल्या मंडळींमध्ये आहेच. क्षमतेची कुठे टंचाई नाही आहे, दुष्काळ नाही टंचाई क्षमतेचा, सगळे सक्षम आहेत. इच्छा, इच्छेचा दुष्काळ आहे, इच्छा नसते आणि त्यामुळे ह्या गोष्टींमध्ये दुर्लक्ष, तिकडे जायचंच नाही, ते करायचंच नाही. आजकाल काय झालेलं आहे, पालक मंडळी हे फार वेगळा एका अशा फुग्यामध्ये असल्यासारखं आपल्यापुरतं आपल्याच विश्वामध्ये निर्णय घेतात. किंवा मुलगा जर अगदी अव्वल आला तर तो इंजिनियर झाला पाहिजे, मुलगी अव्वल आली तर डॉक्टर झाली पाहिजे, असे काहीतरी एक कल्पना झालेली आहेत. पण ही जी सगळी क्षेत्र त्यामुळे अशी उघडी पडलेली आहेत की ज्याच्यामुळे पालक ह्या मुलांना तू एम पी एस सी कर, तू I A S हो, तू I P S हो असं प्रोत्साहन देत नाहीत. ही स्वप्न नाही बघितली जात. आणि त्याची गरज नेमकी ओळखून Arvind Sawant यांनी हे काम केलं. ह्याचं म्हणजे आजचं काम सुरू करतायत ते. मी सी डी देशमुखांचा जो उल्लेख केला चिंतामणरावांचा, त्यांचा एका बाबतीत आणखी उल्लेख केला पाहिजे. चिंतामणराव हे केंद्रामध्ये मंत्री असताना मंत्रिमंडळासमोर जी भारत सरकारचे जे उपक्रम आहेत त्याच्यातल्या काही उपक्रमांचे शाखा किंवा कारखाने निम्म्या ठिकाणी काढायचे होते असा प्रस्ताव आला होता. चिंतामणरावांनी आपली तिथली ताकद वापरून हिंदुस्तान ऑर्गॅनिक लिमिटेड, त्यानंतर हिंदुस्तान अँटीबायोटिक्स लिमिटेड पिंपरीला, रसायनीला ही हिंदुस्तान ऑर्गॅनिक, अशा अनेक कंपन्या ह्या महाराष्ट्रात याव्यात असा ठराव मंजूर करून घेतला. कितीतरी कंपन्या, I P C L ही एक नागोठण्याजवळ मोठी कंपनी आलेली आहे, ती आता भारत सरकारने विकून टाकली, अंबानींना तो भाग नाही राहिला, पण जेव्हा स्थापन झाली ती भारत सरकारची होती आणि ती तिथे आणण्यामध्ये चिंतामणरावांचा हात किंवा ताकद होती. ही जी दृष्टी असते की हे आपलं राज्य आहे, हा आपला विभाग आहे, कदाचित चिंतामणरावांना तेव्हा वाटलं असेल कारण ते मूळ रोह्याचे, ते रोहा नाग नागोठण्याजवळ जे आपल्या जवळ असावं हे वाटलं असेल तर त्यातही चूक नाही. का आपल्या माणसांबद्दल, आपल्या गावाबद्दल त्याचा विकास व्हावा, आपल्या जिल्ह्याचा विकास व्हावा असं का वाटू नये? पण त्यामुळे ते उद्योग सगळे महाराष्ट्रात आले, हजारो लोकांना रोजगार मिळाले. ह्या एम पी एस सी किंवा प्रशासकीय परीक्षांमध्ये जर आपले अधिकारी असतील तर निर्णय घेण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा ते आपल्या राज्याला, आपल्या जिल्ह्याला झुकतं माप देऊ शकतात. आणि तेव्हा एका माणसाच्या हातात एवढी ताकद आलेली असते की तो हजारो हातांना रोजगार देऊ शकतो. त्यामुळे ह्या मंडळींना जे प्रशिक्षणासाठी आपण आग्रह करतोय आणि हे सगळे शिक्षक त्यांना मार्गदर्शन करायला तयार आहेत, चांगली गोष्ट आहे. असं असंच हे गेलं पाहिजे. आणि मुळामध्ये पालकांनी, आपण पालक आहोत सगळेच, त्यामुळे आपण सुद्धा हा दृष्टिकोन ठेवला पाहिजे की आपल्या मुलांना शक्यतो आग्रह करून जर ह्या प्रांतामध्ये त्यांना आवड असेल तर त्यांना येऊ दिलं पाहिजे. की हे प्रशासन जे आहे हे सर्व आपल्या सकाळपासून रात्रीपर्यंतच्या दिवसावर आणि सबंध कारभारावर नियंत्रण ठेवतं ते प्रशासन. त्यामुळे ह्याला पाठिंबा दिला, प्रोत्साहन दिलं तर हे वाढत जाईल, हे आपण करा. ह्याच्याच बरोबरीनं मी खासदार साहेबांना, त्यांच्या सगळ्या टीमला एक आग्रह करणार आहे की कौशल्य विकासाचं ची सुद्धा जोड द्या, त्याची कमतरता आहे. आजच्या शिक्षणाबद्दल मला पूर्ण आदर आहे, पण ह्या शिक्षणातली एक उणीव सांगतो.
आपलं जे उच्च शिक्षण आहे ते पदवी देतं, डिप्लोमा देतं, सर्टिफिकेट देतं, रोजगार देत नाही. कोणीही B A B S C B com मुलगा गेला कुठे नोकरीला, सहजासहजी त्याला नोकरी मिळणार नाही. पण तोच जर I T आयमधला एखादा टेक्निशियन गेला त्याला पटकन नोकरी मिळते. त्यांनी दहावीनंतर किंवा बारावीनंतर दोन तीन वर्ष ते टेक्निकल प्रशिक्षण घेतलेलं असतं, तांत्रिक पुरतं. कारण आजच्या उद्योगांना, मालकांना माझ्या उद्योगामध्ये येणारा उमेदवार नेमकं काय करणार हे तो तपासून बघत असतो. आणि म्हणून कौशल्याची जोड ह्या शिक्षणाला असली पाहिजे. आपलं जे शिक्षण आहे, पंधरा पंधरा वर्ष मुलं शिकतात, नर्सरी, मग junior K G, senior K G, मग पहिली ते बारावी. पंधरा वर्ष शिकल्यानंतर सुद्धा तो जर स्वतःच्या पायावर उभे राहण्या इतका रोजगार मिळवायला पात्र होत नसेल तर शिक्षणात कुठेतरी गडबड आहे. तर ती गडबड दुरुस्त करता येईल का आपल्याला? एवढं मोठं शिक्षणाचं धोरण आपण नाही बदलू शकत. ते जे आहेत ते जेव्हा विचार करतील तेव्हा करतील, पण त्याला काहीतरी जोड देता येईल तर कौशल्याचे अभ्यासक्रम सुरू करता येतील, जे मी सुरू केले. मी जे ह्याचा विचार केला की आपण काय करू शकतो, ते मी ह्याच्यामध्ये मला चटकन कळलं कसं, मी जेव्हा मंत्रालयात मंत्री होतो तेव्हा एक भरत शहा नावाचे रुबी मिलचे मालक मला भेटायला आले, कारण एक तिथे उद्योगपती वगैरे येतच असत. ते म्हणाले की आम्ही खालापूरला खोलपो खोपोलीजवळ एक उपक्रम सुरू करतोय, त्याचं उद्घाटन करायचंय, तुम्ही याल का? म्हटलं येईन, काय उपक्रम आहे? तर म्हणे असं असं आम्ही स्किल सेंटर सुरू करतोय. म्हटलं मी आलो. मी गेलो तिथे, तर तिथे त्यांनी आधी दोन तीन महिने ते सुरूच केलं होतं, औपचारिक उद्घाटन होतं माझ्या हस्ते. त्यांनी ज्यांनी प्रशिक्षण घेतलं ती मुली मुलं बोलत होते, ते आदिवासी समाजातले, ते शेतकरी कुटुंबातली, ती माणसं जेव्हा बोलत होती की आम्हाला ह्या सरांनी हे शिकवलं ते शिकवलं, त्यामुळे आम्हाला हे करता येतं ते करता येतं, आम्हाला आता बारा हजार पंधरा हजाराची नोकरी मिळते, नाही तर आम्हाला महिन्याला चार पाच हजार सुद्धा मोलमजुरी करून मिळत नव्हते, आता आम्हाला एक विश्वास आलाय की आम्ही काहीतरी करू. तर मी त्यांना विचार, हे कोणी केलं सगळं? तर म्हणाले एक पहल नावाची संस्था आहे, ते हे शिक्षण देतात. मी त्यांना विचारलं त्या पहलवानांना, माझ्याकडे कराल का? तर हो म्हणाले करेन. म्हटलं माणगावला मी तुम्हाला सगळी बाकीच्या सोयी करून देतो. मी बोललो, त्यांना बोलवलं, ते आठवडाभर आले.
तिकडे संबंध तालुक्याचा सर्व्हे केला आणि इथल्या मुलांमध्ये काय परिस्थिती आहे, काय दोष आहेत, काय उणीवा आहेत, काय केलं पाहिजे ह्याचा संबंध त्यांनी अहवाल दिला. आणि म्हटलं करायचं तर त्याच्यामध्ये चार कोर्सेस त्यांनी निवडले. ते कोर्सेस कुठले? Assistant electrician, nursing assistant, mobile repairing आणि ए सी आणि फ्रीज टेक्निशियन. ह्या चार कोर्सेसमध्ये आम्ही मुलांना शिकवू. जागा पाहिजे, पण सुदैवानं माझ्या एका ओळखीच्या गृहस्थांचं कॉलेज होतं, त्यांनी त्यांचे काही वर्ग दिले, सुरू झाले, शंभर दीडशे मुलांनी सुरुवात झाले. आणि ह्या संस्थेचं वैशिष्ट्य असं प्लेसमेंट करतात, म्हणजे शिकल्यावर त्यांना नोकऱ्या मिळवून देण्याचं कामसुद्धा करतात. तर म्हटलं हे तुम्हाला कसं जमतं? शिक्षण देणं ठीक आहे, टीचर असतो, शिक्षक कोणी जे मार्गदर्शक ते शिक्षण तास घेतात, शिकवतात, नोकऱ्या कशामुळे होत्या? ते म्हणाले ह्याची गरजच आहे उद्योगांना, निरनिराळ्या क्षेत्रामध्ये अशी प्रशिक्षित माणसं पाहिजेत, त्याची उणीव आहे. त्यामुळे आम्ही कळवायची खोटी की माझ्याकडे ट्रेंड टेक्निशियन इलेक्ट्रिशियन आहे, ताबडतोब कामाला म्हणतात. ए सी आणि फ्रीज एवढी दुकानं आपण बघतो, आता प्रत्येकाच्या घराघरात ए सी झालेलं आहे, ते मेंटेन नको करायला, त्याला किती हात लावा लागतात, माणसं लागतात. ही सगळे जी क्षेत्र आहेत इतकी वाढत आहेत की त्या ठिकाणी असं कौशल्य आलेल्या माणसांना नोकरी. B A B S C B कॉमचं certificate असेल तर उपयोग नाही, पण तुम्ही एखादं कौशल्य घेतलेलं असेल, एखादा तांत्रिक कोर्स केलेला असेल तर ताबडतोब त्या मुलाला काम मिळू शकतं, तो बेकार राहत नाही. असे गावागावात हे सुरू झालं पाहिजे खरं तर. पण ठीक आहे, आपल्याला जेवढं जमेल तेवढं Arvind Sawant साहेब तुम्ही नक्की हे करा. मुंबईमध्ये सुद्धा ह्याची गरज आहे, गावागावांना सुद्धा गरज आहे. जितक्या ह्याच्या शाखा अशा निघतील तसं जसं हे हे पण हे कौशल्यच आहे ना. एम पी एस सी म्हणजे काय? प्रशासकीय प्रशिक्षण हे कौशल्य आहे, ते आत्मसात केलं तर ती जागा मिळते. तशाच प्रमाणे आता मी एक तुम्हाला थोडी आकडेवारी सांगतो, जास्त नाही, दोनच. यावर्षी एस एस सीला महाराष्ट्रात सोळा लाख मुलं बसली, कॉलेजेसचे ॲडमिशन होतील. गेल्या वर्षीचा आकडा, गेल्या वर्षी अशीच पंधरा साडेपंधरा लाख एस एस सीला मुलं बसली आणि कॉलेजेसमध्ये प्रवेश घेतलेल्यांची संख्या होती सहा लाख. दहा लाख लोक कुठे गेले? दहा लाख मुलांनी काय केलं? ती दहावी किंवा बारावी जे असेल तिथेच थांबलेले आहेत, ही पुढे जातच नाही.
पुढे जातात त्यांना उच्च शिक्षण दिलं जातं, Arts, science, commerce, engineering, medical, निरनिराळ्या शाखा आहेत, ते सगळीकडे जातात. पण जे तिथे गेलेच नाहीत, ज्यांची संख्या गेलेल्यांच्या दुप्पट आहे, ह्या दहा लाख मुलांचं काय होतं जगाच्या बाजारात, ते कुठे असतात, कुठे हरवतात, ह्याची कोण विचारपूस करत नाही, ती आपण केली पाहिजे. हे शिवसेनेनं केलं पाहिजे. हे Arvind Sawant तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी केलं पाहिजेच. ह्या एका मुलाला त्याची त्याचं जे काही सामर्थ्य आहे, त्याची ताकद आहे, त्याचे गुण आहेत, त्याचं कौशल्य आहे, त्याची ओळख झाली ना की तो स्वतःच्या पायावर उभा राहतो. मग त्याला कसं कोणाच्याही आधाराची गरज नाही, तो दुसऱ्यांना आधार देऊ शकतो. एक कुटुंब उभं राहतं, एक कुटुंब अख्खं उभं राहतं. त्यामुळे हे जसं आपण एम पी एस सीचे अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत, फार चांगली गोष्ट आहे. ही मुलं जेव्हा जातील पास होऊन कुठे पद मिळतील, कोण तहसीलदार होईल, कोण डेप्युटी कलेक्टर होईल, कोण कुठे रजिस्ट्रार होईल, त्यावेळेला त्याच्या डोक्यात असेल की मी इथे या पदावर आलो ते शिवसेनेच्या मदतीने आलो. तेव्हा चांगला उपक्रम आहे, माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत आणि असेच उपक्रम राबवत राहा. बाकी आपलं ते जिंदाबाद, वोट दो, निवडणूक लढवायची, जिंकायचे, हरायचं हे चालूच राहणार, ते करायचंच. पण तेच करताना हे सुद्धा जर केलं तर मला असं वाटतं जो समाज आपल्याला मतं देतो त्याच्या घराघरामध्ये या चुली पेटतात, त्या पेटत राहाव्या म्हणून आपला हातभार लागेल. तो असं लागू ठेवा. मला बोलावलं, एक मे सारखा दिवस आहे. महाराष्ट्र आपला सगळ्यात तरुण राज्य, जी बाकीची भाषावर प्रांतरचनेच्या वेळेला झाली, पण महाराष्ट्र लढाईनंतर एक एकोणीसशे साठ साली झालेलं आहे, म्हणून सगळ्यात तरुण राज्य आहे महाराष्ट्र. ह्या राज्याचे आपण सगळे मराठी बंधू भगिनी, आपण सगळे त्याचे नागरिक आहोत याचा आपल्याला अभिमान आहे. तेव्हा महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.